आज रात्री पासून राज्यात लागू, केंद्रीय कृषिमंत्र्यांची शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी घोषणा. देशभरात बनावट आणि निकृष्ट दर्जाच्या खतांच्या विक्रीबाबत वाढती चिंता व्यक्त करत केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण तसेच ग्रामीण विकास मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून कठोर कारवाईचे निर्देश दिले आहे. शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी आणि त्यांना गुणवत्तापूर्ण खते वेळेवर व योग्य दरात उपलब्ध करून देण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. तर शेतकरी बांधवांनो, केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सर्व राज्ये व केंद्रशासित प्रदेशाच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून बनावट व निकृष्ट खताच्या विरोधात तातडीने आणि कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहे. देशभरात बनावट खतांची विक्री, अनुदानित खतांचा काळाबाजार तसेच सक्तीचे टॅगिंग यासारख्या बेकायदेशीर प्रकारांना आळा घालण्याच्या उद्देशाने हे पत्र पाठवण्यात आले आहे. या पत्रात केंद्रीय मंत्र्यांनी नमूद केले आहे की कृषी हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला स्थैर्य लाभावे यासाठी त्यांना योग्य वेळी, योग्य दरात आणि दर्जेदार खतांची उपलब्धता सुनिश्चित करणे आवश्यक आहे. तर खते नियंत्रण आदेश 1985, जो आवश्यक वस्तू अधिनियम 1955 अंतर्गत आहे, यानुसार बनावट व निकृष्ट खतांच्या विक्रीवर पूर्णपणे बंदी आहे, हेही त्यांनी स्पष्ट केले आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी राज्यांना पुढील सूचना दिल्या आहेत. शेतकऱ्यांच्या गरजेनुसार योग्य ठिकाणी योग्य प्रमाणात खतांची उपलब्धता सुनिश्चित करणे ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. त्यामुळे काळाबाजार, जादा दरांनी विक्री आणि अनुदानित खतांचा अपमार्ग यासारख्या प्रकारावर राज्यांनी कठोर कारवाई करावी. खतांचे उत्पादन आणि विक्री यावर नियमित देखरेख ठेवावी. तसेच नमुना चाचणी व तपासणीद्वारे बनावट व निकृष्ट खतावर कठोर नियंत्रण ठेवावे. रूढ खतांबरोबर जबरदस्तीने नॅनो खत किंवा बायोस्टिम्युलंट उत्पादनाचे टॅगिंग तातडीने थांबवावे. दोषीवर परवाना रद्द करणे, FIR नोंदवणे यासह कठोर कारवाई करावी. दोषसिद्धीसाठी प्रभावी खटले चालवावेत. शेतकरी व शेतकरी गटांना या प्रक्रियेत सहभागी करून प्रतिसाद व माहिती यंत्रणा तयार करावी. तसेच शेतकऱ्यांना खरी व बनावट उत्पादने ओळखण्याबाबत जनजागृती करावी. तसेच केंद्रीय मंत्र्यांनी सर्व राज्यांना वरील सूचनांनुसार राज्यस्तरीय व्यापक मोहीम राबवण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून बनावट व निकृष्ट कृषी निविष्ठांच्या समस्येचा कायमस्वरूपी व मुळापासून नायनाट करता येईल. त्यांनी असेही सांगितले की राज्यस्तरावर या कार्याचा नियमित आढावा घेतल्यास शेतकऱ्यांच्या हितासाठी याचे दीर्घकालीन व प्रभावी परिणाम मिळतील.